नमस्कार, मी प्राजक्ता. आज पुन्हा तुम्हा सर्वांसाठी घेऊन आली आहे काही इंग्लिशमधून सेंटेन्सेस जी घरकामाशी रिलेटेड आहेत. घरकामं आपण इंग्लिशमधून कशी सांगणार त्याच्याशी. आणि आज तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पाहायचा आहे, कारण सर्वात शेवटी मी तुम्हाला आज एक प्रश्न विचारणार आहे ज्याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये मला लिहून पाठवायचं आहे. तर चला चालू करूया. पहिलं सेंटेन्स आपण घेतो आहे, घर आवर. Tidy up the house. Tidy up the house. घरात खूप पसारा असेल आणि अस्ताव्यस्त असेल त्याला आवरताना आपण म्हणू टायडी अप the house. तो त्याची रूम साफ करत आहे. He is tidying up his room. He is tidying up his room. त्यानंतर गॅस ऑन कर किंवा गॅस चालू कर. Turn on the gas stove. Turn on the gas stove. नंतर भाज्या नीट धुवून घे. आजकाल कोरोनाच्या टेन्शनमुळे आपण प्रत्येक वस्तू व्यवस्थित धुवायला लागलो आहे, तर भाज्या नीट धुवून घे. Wash the vegetables thoroughly. Wash the vegetables thoroughly. बटाटे सोलून दे. Peel the potatoes. Peel the potatoes. भांड्यामध्ये दूध काढ. Pour the milk in the pot. म्हणजे जे पॅकेटमध्ये दूध येतं ना, ते आपण भांड्यात जेव्हा ओततो त्याला म्हणतो pour the milk in the pot. चहामध्ये थोडं दूध टाक. Add some milk to the tea. Add some milk to the tea. मग कप कोणी फोडला? Who broke the cup? Who broke the cup? मला स्वयंपाक करायला मदत कर. Help me in cooking. Help me in cooking. माझ्या कपमध्ये थोडं दूध टाक. Pour some milk in my cup. Pour some milk in my cup. उष्टा ग्लास वापरू नको. Don't use the used glass. Don't use the used glass. लहान मुलांना सवय असते ना की कुणाचाही ग्लास किंवा कुणाची उष्टी वस्तू असली ती लगेच तोंडाला लावतात, तेव्हा आपण म्हणू शकतो दूध उकळू दे. Let the milk boil. दूध उकळू दे. Let the milk boil. दूध उकळलं का? Is the milk boiled? Is the milk boiled? भांड्यावर झाकण ठेव. Cover the pot. Cover the pot. कुकरचं झाकण लाव. Close the lid of the cooker. Close the lid of the cooker. किंवा तुम्ही लीड the cooker असंही म्हणू शकता. Lid the cooker. आणि आता तुमच्यासाठी माझा प्रश्न, कुकरचं झाकण उघड, हा तुमच्यासाठी प्रश्न आहे आणि त्याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचं आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करा आणि आपल्या फ्रेंड्ससोबत शेअर सुद्धा करा.